नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. Pradip Shivaji Barkale, राहणार टाकळी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बरं बरं, मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव तीस सत्तेचाळीस झिरो तीन अठ्ठेचाळीस.
बरं, तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये खरीपमध्ये कोणतं वाण लागवड केलं होतं?
भारती पंचेचाळीस.
भारती पंचेचाळीस. तर काय वाटलं तुम्हाला वाणामध्ये विशेष?
वाहनामध्ये विशेष म्हणलं तर त्याचं जर्मिनेशन उगम शक्ती शंभर टक्के होती.
हां. अच्छा.
हां, नंतरला जे कणूस लागायचं वगैरे जर म्हटलं तर ते शेवटपर्यंत बुडापासून शेटापर्यंत दाणा भरलेला होता.
हां. अच्छा, लेंडूर कसं होतं आतमधलं?
लेंडूर छोटं होतं.
छोटं होतं.
हां, दाण्याचं प्रमाण मोठं होतं.
अच्छा, आणि हाईटला कशी होती मका?
हाईटला पाच ते सहा फुटापर्यंत होतं.
अच्छा, आणि कणूस कुठं लागतं तिथं?
कणूस कमरापर्यंत.
कमरापर्यंत. बरं, म्हणजे मका पडायचं भेव राहत नाही बा.
मक्का पडायचं वगैरे काहीच नाही.
बरं, आवरेजला कसं काय होते? किती क्विंटल आवरेज आलं?
आवर आवरेज आपल्याला सव्वीस क्विंटल आवरेज आलं.
सव्वीस क्विंटल आवरेज आलं खरीपमध्ये भारती पंचेचाळीसला एका पॅकेटला ना?
हो, भारती पंचेचाळीस एका पॅकेटला.
बरं, आणि सांबा तुम्ही कधी लागवड केली होती?
सांबार रब्बीमध्ये.
रब्बीमध्ये.
हां,
मग रब्बीमध्ये किती आवरेज आला तुम्हाला सांबाला?
ते तेवीस क्विंटल.
तेवीस क्विंटल. बरं, आणि सांबाचं काय वैशिष्ट्य आहे?
सांबाचं पण जसं भारती पंचेचाळीस आहे का तसंच.
हां. बरं, काही मका अशा विल्टिंग प्रॉब्लेम होता मागच्या वर्षी, तसं काही असं वाळती वगैरे असं काही
हां, नाही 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 तसं काही झालं, बाकीचं काही मर वगैरे काही रोग नव्हता काही.
मर रोग वगैरे राहत नाही,
नाही काही. आणि आळीचं प्रमाण पण सगळ्यात जास्त कमी आहे.
कमी आहे. बरं, तर तुम्ही ह्या वर्षी किती लावली आता भारती पंचेचाळीस सांबा?
नऊ नऊ पॉकेट आहे.
भारती पंचेचाळीस किती लावली आहे?
नऊ पॉकेट.
नऊ पॅकेट.
हां,
आणि सांबा तीस तेहतीस?
ती आता रब्बीमध्ये.
अच्छा, ती रबीमध्ये लागवड करायची. बरं, ओके. तर तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना, मका लागवडीसाठी योग्य आहे की कसं काय?
शेतक शेतकरी एवढंच सांगणार मी की तुम्ही भारती पंचेचाळीस हे वाण लावण्या योग्य आहे.
अच्छा, चालेल, धन्यवाद दादा.
हो.